Kalpana's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि आपण उपवासाचे थालीपीठ बनवणार आहोत. तर अतिशय सोपे आणि साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. हे 4 बटाटे आहेत, मी उकडून घेतलेले आहेत अशा पद्धतीनं. कुकरला 3 शिट्ट्या करून मऊसूत बटाटे करून घेतलेली आहे आणि मोठा कटोरा भरून भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि हिरवी मिरची आणि जिरं मी मिक्सरमधनं काढून घेतलंय. कसं मिक्स करायचं ते मी तुम्हाला पुढे दाखवते. अशा पद्धतीनं आपण हा बटाटा एकजीव करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये साबुदाणा हा मिक्स करणार आहोत. त्याच्यानंतर हे 1 वाटी जे कूट आहे ते कूटसुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. चवीपुरते 2 चमचे मी मीठ ॲड करणार आहे. पोहे खायचा चमचा आहे माझा. आणि बारीक मिक्सरमधनं मिक्स करून घेतलेली ही जिरं आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, ते मी 2 चमचे जवळजवळ, तुम्हाला किती तिखट आहे त्या पद्धतीनं तुम्ही घालू शकता. मी 2 चमचे घातलेले आहे, मोठे 2 चमचे. आणि चवीपुरते थोडीशी साखर, आपण साखर घेणार आहोत. आणि तुमच्याकडे जर लिंबू असेल तर लिंबू पण पिळू शकता तुम्ही, खूप छान टेस्ट येते लिंबानी सुद्धा. आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी आता हे सगळं एकजीव मिक्स करून घेते आहे. या पद्धतीनं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. आणि आपण जे म्हणजे नाही का विदाऊट उपवासाचं जे थालीपीठ बनवतो त्या पद्धतीनं कपड्यावरती, पांढऱ्या शुभ्र कपड्यावरती आपण हे थापून घ्यायचं आहे आणि तव्यावर भाजून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे हे कॉटनचा कपडा मी घेतलेला आहे पांढरा आणि ओला करून घ्यायचा आहे तो पूर्ण घट्ट पिळून असा, आणि थोडंसं त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे, असं पाणी लावायचं आहे. आणि ह्याच्यावर आता आपण आपलं थालीपीठ हा असा मी गोळा तयार करून घेते. हा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपण आणि छानसं असं थापून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. तवा मी तापत ठेवला होता. असं तव्यावरती, गरम तव्यावरती तेल सोडायचं आहे चांगलं असं, म्हणजे आपलं थालीपीठ चिटकू नये वगैरे म्हणून. आणि असं लावून घ्यायचं आहे. आणि हे असं तव्यावरती घ्यायचं आहे. वरून तुम्ही असं पाणी लावायचं आहे म्हणजे ते तुमचं चिटकणार नाही. ते बघू शकता तुम्ही आपलं थालीपीठ किती सुंदर झालेलं आहे. साईडने आपण लगेचच याला तेल सोडून घ्यायचं आहे म्हणजे आपलं चिटकणार नाही. साबुदाणा असतो ना आणि बटाटा पण असल्यामुळं चिटकायची शक्यता असते. तर हे असं आपण ठेवायचं आहे, 5 मिनिटांनी उलटायचं आहे याला. थालीपीठ आपलं पचून झालंय का बघून घ्यायचं असं चारी बाजूनी. अजून पचायचं आहे थोडंसं. थोडंसं पचायला लागलं चारी बाजूनी उलटणं असं घालून बघायचं. जर पचलं की मग झालेलं आहे. याला असं उलटून घ्यायचं. बघू शकता मस्त असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. टिप्स देते, जे पण कोणी कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर आणि अद्रकचा तुकडा ह्याच्यामध्ये मिक्स करायचं, खूप छान टेस्ट येते. आता सध्या आम्ही खात नाही आहे मोठ्या एकादशीला कोथिंबीर वगैरे, म्हणून मी टाकलेलं नाही आहे. तुम्ही जर कोणी खात असाल कोथिंबीर तर कोथिंबीर घातल्यानंतर अप्रतिम अशी चव येते. याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे, आपण सर्व करूया. बघू शकता खूप छान असे आपले थालीपीठ, Upwasache Thalipeeth तयार केलेले आहे. एक टिप्स देते, कोणत्याही प्रकारचं उपवासाचं पीठ तुम्ही या मिश्रणामध्ये वापरू शकता आणि या प्रकारचे थालीपीठ बनवू शकता. ज्यांना कोणाला खिचडी आवडत नसेल त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. मी मस्त खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे. खोबऱ्याची चटणी विथ Upwasache Thalipeeth, खूप छान असे थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. तर माझ्या या पद्धतीनं तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्ही सोप्या पद्धतीनं हे मी थालीपीठ बनवलेले आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you.